नमस्कार मित्रांनो, सुशांत शर्यत प्रेमी या चॅनलमध्ये मी सुशांत बागुल आज तुमचं आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहेत. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये आज आपण घोड्यांना म्हणजे आपले घोडे दरवर्षी दिंडीमध्ये जातात तर त्यांना तयारी दिली जाते. तर चला मित्रांनो, आपले घोडे कसे पळतात ते बघूया. तर मित्रांनो, आपला मार्तंड आणि आपला मल्हार. मित्रांनो, दरवर्षी आपली दिंडी तुकाराम बाबा यांच्या दिंडीमध्ये आपले घोडे हे त्र्यंबकेश्वरला जात असतात आणि तसेच पंढरीला देखील जातात. आणि याही वर्षी आपली दिंडी त्र्यंबकेश्वरला जाणार आहे आणि त्याचीच ही तयारी चालू आहे. मित्रांनो, आपण मार्तंडचा बर्थडे सेलिब्रेट केला होता, त्या व्हिडिओवर आपण खूप चांगला प्रतिसाद दाखवला आहे. असेच प्रेम आपले सदैव आमच्यावर असू द्या. आणि मित्रांनो, लवकरात लवकर आपला दिंडीचा ब्लॉगसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही उत्सुक असाल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आपल्या मल्हारवर आपले मंगेश भाऊ बसलेले आहेत आणि आपल्या मार्तंडवर आपले शुभम भाऊ बसलेले आहेत. मित्रांनो, गेल्या सात वर्षापासून आपला हिऱ्या घोडा हा त्र्यंबकेश्वर आणि पंढरपुराला जातो. तर यावर्षी आपला मल्हारसुद्धा देखील आपल्या त्र्यंबकेश्वरला जाणार आहेत आणि आपला नुकताच मार्तंडला सुद्धा आपण शर्यतीची तयारी सुरू केली आहे. मार्तंड हा आपला शर्यतीचा घोडा आहे. तर आपण व्हिडिओमध्ये अनेक वेळा बघितला असेल, टांग्याचे व्हिडिओ आपण अपलोड केले आहेत आणि घोड्यावर बसून सवारी देणं हे मार्तंडला आपण आत्ताच सुरू केलं आहे आणि खूप कमी कालावधीत तो रिंगण घेणंसुद्धा शिकलेला आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून मी सुद्धा घोड्यावर बसलेलो नव्हतो, पण मी म्हटलं मी मल्हारवर बसणार म्हणून मी मल्हारवर बसलो. पण काय झालं की मल्हार पण म्हणायला लागला, हा खूप दिवसापासून माझ्यावर बसलेला नाही, त्याच्यामुळे मी याला बसूच देणार नाही. त्यामुळे मल्हारचं काही चालानाच. आमचे मंगेश भाऊ आले, त्यांनी मल्हारला धरलं आणि पुढं काढण्याचा प्रयत्न केला, पण तरी पण मल्हार काय पुढं जाण्याचा प्रयत्न सुरुवातच करीना. पण एक राऊंड त्यांनी कसा बसा घेतला आणि त्यांनी परत थांबून घेतलं.
मित्रांनो, खूप दिवसापासून मी मल्हारवर बसलेलो नव्हतं. त्याचं कारण असं आहे की गेल्या दीड वर्षापासून मी हॉस्टेलला होतो, त्यामुळे मी मल्हारवर बसलो नव्हतं आणि कदाचित त्यामुळेच तो मला ओळखीत नसावा. मग काय झालं, आमचे मोठे बंधू होते, ते म्हणे आणि इकडं त्याला मीच बसतो त्याच्यावर. मित्रांनो, प्राण्यांचं पण खूप वेगळं असतं, ते कसं आहे आपल्या मालकालाच ओळखतात, त्याच्यामुळे आमचे मोठे बंधू बसले कृष्णभाऊ. आणि आमचा चौऱ्या पण नवीन घोडा आहे. मी म्हणलं आता मी चौऱ्याला लगाम घातला आणि बसलो चौऱ्यावर. म्हणलं चौऱ्याची पण शिकवणूक होऊन जाईल.
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
आणि मी इकडं चौऱ्यावर बसलो तर आमचे मंगेश भाऊ म्हणे मला पण मार्तंडवर बसायचं, त्यामुळे ते मार्तंडवर बसले आणि मार्तंडला एक दोन राऊंड दिले. तर मार्तंड आपलं एकदम शिस्तीमध्ये लवकरात लवकर शिकला तो. तर मित्रांनो, आम्ही इकडं राऊंड देत होतो, तेवढ्यातच आपल्या दोन्ही हिऱ्यांची एंट्री झाली. तर हा आपला इकडं छोटा हिऱ्या आणि तिकडं तो मोठा हिऱ्या. जरी आपला हा छोटा दि हिऱ्या दिसायला मोठा असला तरी तो छोटा आहे आणि छोटा हिऱ्या मोठा हिऱ्या हा छोटा आहे. तर मित्रांनो, आत्ता मी जे काही बोललो ते तुम्हाला समजलं नसेल तर जास्त टेन्शन घेऊ नका. तुम्ही आता आपले रिंगण कसे चालू आहे ते बघा. तर आपल्या हिऱ्यावर बसलेले आपले रामा काका बसलेले आहेत आणि आपल्या मल्हारवर आपले मंगेश भाऊ बसलेले आहेत आणि आपल्या मार्तंडवर आपले शुभम भाऊ बसले आहेत. तर मित्रांनो, दरवर्षी आपल्या पंढरीला आणि त्र्यंबकेश्वरला आपली दिंडी जात असते. आपले खेडले झुंग्यावरून दिंडी निघत असते. त्या दिंडीमध्ये सर्वजण तल्लीन होऊन जातात आणि विठुरायाच्या गजराने सर्व दिंडीतलं वातावरण अतिशय खेळीमेळीचं वातावरण होत जातं. तर याही वर्षी आपले घोडे दिंडीला जाणार आहेत आणि तेथील ब्लॉगसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहेत. जर तुम्ही उत्सुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, अजून एक नवीन म्हणजे आपण आपल्या चॅनलवर मुलाखत देखील घेणार आहोत. तर ती मुलाखत आपली पहिली मुलाखत जी असणार आहेत तर आपला दाव्याला आपला हिरा घोडा कसा आला या संदर्भात असणार आहेत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला याच प्रकारच्या अजून व्हिडिओ बघायच्या असल्या तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि जो आपला पहिला ब्लॉग म्हणजे आपली पहिली मुलाखत असणार आहे त्यासाठी जर तुम्ही उत्सुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.